परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील राशीन येथील शेतकरी प्रवीण गुलाब सरोदे यांनी जमीन फेरफार प्रकरणामध्ये प्रशासनाकडून न्याय न मिळाल्यामुळे संतापातून आत्मदहनाचा इशारा दिलाय. तब्बल तीन वर्षांपासून हे प्रकरण प्रलंबित असल्यामुळे त्यांचं संपूर्ण कुटुंब भूमिहीन आणि बेघर झालंय. सरोदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचं कुटुंब गेली सदोतीस वर्षांपासून वडिलोपार्जित जमीन कसतंय. मात्र या जमीन फेरफार प्रकरणामध्ये प्रशासनानं चुकीचे आदेश देत या जमिनीवर इतरांना ताबा दिलाय. सरोदे यांनी गंभीर आरोप केलाय की त्यांच्या शेतातील विहीर, गोठे, पाईपलाईन आणि शेततळं असलेल्या क्षेत्राचा पंचनामा न करता प्रशासनानं हेतुपुरस्सर चुकीचा आदेश दिलाय. त्यामुळे त्यांचं मोठं नुकसान झालंय. प्रशासनाकडून कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्यामुळे प्रवीण सरोदे यांनी न्याय मिळेपर्यंत सोमवारपासून आमरण उपोषण सुरू केलंय. उपोषणाद्वारे दाद न मिळाल्यास आत्मदहन करण्याचा अत्यंत टोकाचा इशारा त्यांनी आपल्या अर्जातून दिलाय.
च्या राशीन येथील जमिनीवरील तहसीलदार साहेब कर्जत यांनी चुकीचा निर्णय देऊन पूर्णपणे बेघर आणि भूमिहीन केलेलं आहे. माननीय दिवाणी न्यायालयाचा जो हुकुमनामा झाला त्याच्याशी विसंगत आणि हुकुमनाम्याचे बाहेर जाऊन त्यांनी आदेश केलेले आहे. त्याच्यानंतर प्रांताकडे अपील केल्यानंतर प्रांतांनी त्यांचं म्हणणं जे होतं, तहसीलदारांनी जो आदेश दिला होता तो रद्द केलेला आहे. त्याच्यानंतर पुन्हा ते फेरचौकशीसाठी तहसीलदारकडं प्रांतांनी पाठवलं. त्याच्यानंतर तो आदेश त्यांनी तसाच कायम ठेवला. पुन्हा आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब अहिल्यानगर यांच्याकडे अपील दाखल केली. त्या अपिलाचा निकाल सत्तावीस सात दोन हजार बावीस रोजी लागला. आज तीन वर्षे तीन महिने उलटून गेले तरीही माननीय तहसीलदार साहेब कर्जत याची कोणतीही दखल घेत नाही. गेली पाच ते सहा वर्ष आम्ही भूमिहीन आणि बेघर असून आमची लहान मुलं आहेत, शाळेत जाणारी मुलं आहेत, आमची एक भाऊजाई आहे, ती भाऊजाई अक्षरशः हॉटेलमध्ये कामाला जाते. हां, आणि लहान म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांचं काय अस्तित्व होणार आहे याच्यामध्ये. दुसरी गोष्ट अशी, आमची या धक्क्यातून, या तहसीलदार यांनी घेतलेल्या निर्णयामुळं, या धक्का बसल्यामुळं आमची आई आणि वडील एका म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये पाच जानेवारीला आणि ह्या सप्टेंबर बावीस तारखेला दोन्ही मयत झाले. अक्षरशः आम्हाला त्या मयती अहमदनगर इथे आणून अमरधाम इथे करावं लागलं. मग ही तहसीलदाराची चूक की आमची चूक? आणि भारतीय संविधानामध्ये एखाद्या व्यक्तीला, शेतकरी कुटुंबाला पूर्ण बेघर आणि पूर्ण भूमिहीन करता येतं का? याच्या बाबतीत संपूर्ण म्हणजे तलाठी, तहसीलदार, प्रांत ऑफिस, जिल्हाधिकारी, पालकमंत्री, महसूल मंत्री, तुमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना सगळ्यांना प्रती दिलेल्या आहेत. यांचा कोणीही काहीही दखल घेत नाही. त्यामुळं मी हे उपोषण करत आहे. अव उपोषणामध्ये जर काही निर्णय झाला नाही तर मी याच ठिकाणी आत्मदहन करणार आहे.
जिल्हा प्रशासनानं या गंभीर प्रकरणाची तातडीनं चौकशी करून अधिकाऱ्यांवर आणि संबंधितांवर कारवाई करावी, तसेच सरोदे यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.